पर्वातला तिसरा गट सुटण्यासाठी सज्ज. नाना वेळ लागतोय, गाड्या सोडा. 6 ते 10 वाले गाड्या झुपून तयार. 6 ते 10, 5 पळून आल्यानंतर 6 ते 10 खाली जाणार आहे आणि 11 ते 20 वाले तयारी लागा.
3 मध्ये 1ला रामभाऊ पांढरे, अनिल गुंजाळ शिर्डी.
गाड्या सुटल्या. 3 सुटला या मैदानातला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. रामबाग शर्यत कट्टा केसरी मैदानातला 3 पळतोय. 5 गाड्या पळतायत, 5 गाड्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा हा चलाखीपणा अतिशय सुंदर.
भैरवनाथ प्रसन्न बारूद ग्रुप येवली यांच्याकडून 2 मध्ये सुंदर गाडी पाहिली बारूदची, त्याबद्दल अशोक ड्रायव्हर वाटार कॉलनीकरांना 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचकांना 200 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडंच घेऊन जायचं आहे. गट क्रमांक 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी मंडाई माता प्रसन्न सतीश मरगजे, हॉटेल शिवनेरी कानवडी या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली मंडाई माता प्रसन्न सतीश मरगजे.